ब्लॉग चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकते आता आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला इथं गव्हाला पाणी, आपलं गव्हाला म्हणते उसाला पाणी चालू आहे. त्यानंतर आपण आता उसाला पाणी लावलेलं आहे म्हणतो का. मित्रांनो, बघू शकतो त्यानंतर आपण पाणी लावलं होतं. त्यानंतर आपण आता बघणार आहे त्यानंतर आपल्या सऱ्या खाली आले की नाही म्हणून. त्यानंतर आपल्याला आता चाललेलं आहे आपण उसामधून तिकडं पाहिलं. त्यानंतर एक सरी तोडली होती आपण. आता आपल्याला जायचं आहे खाली सारे बघायला भरल्या का नाही म्हणून. काढायला काय तुम्हाला ते तर बघू शकता त्यानंतर पाणी काढायला आलेले आहे आता. हा, इथं झेंकुट जात तरी मोहन तात्या बसलेले इथं. त्यानंतर आपण आलेलो आहे ऊसाच्या मध्ये. त्यानंतर आपल्याला पाहिजे आहे पाणी, त्यामुळे आपण आलो इकडे पाणी बघायला. त्यानंतर आपल्याला मोहन तात्या फाशी देऊ राहिले. त्यानंतर काही जर झालं, काही जर झालं तर मोहन तात्या जबाबदारी आपल्याला.
हे काय लगे असं करतो.
त्यानंतर सगळ्याला मित्रांनो आवाज उठू लागला मोहन तात्याचा खेळा मग तुम्हाला चांगला.
असे पोर मारून राहिल्यावर बहुत वाघ.
हा. तर त्यांना मोहन तात्या फाशी कशामुळे देते त्यांना ते म्हणून आपले गाया नाही तुला फाशी देते म्हणून आपण त्यांची गाया नाही आलो होतो आतमध्ये आता. ओके ना आता येईन कधी चल. ओके ना दादा?
आता काय?
हो. तुमचे 65 कधी 65 मध्ये.